भारत मुक्ती मोर्चा आणि छत्रपती क्रांती सेनेच्या वतीनं उद्या दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांचा राज्याभिषेक दिनाचा कार्यक्रम दसरा चौक KOLHAPUR येथे आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रामधल्या आणि पश्चिम महाराष्ट्रामधल्या आणि KOLHAPURमधल्या खास करून सर्वच बांधवांना S C, S T, O B C, N T, D N T, V J N T, M B C, S B C आणि मायनॉरिटीमधील सर्व समाज बांधवांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपल्या राजाला अभिवादन करण्यासाठी, राजाचा आपल्या राजाचा उद्या राज्याभिषेकाचा दिवस आहे तो ऐकण्यासाठी आपण अगदी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं आलं पाहिजे. या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय वर्तमान छत्रपती शाहू महाराज हे या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत. या कार्यक्रमासाठी आपण बघितलं असेल मोठमोठे लोकंसुद्धा येणार आहेत. माननीय टी व्ही नलावडे साहेब जे निवृत्त न्यायमूर्ती आहेत मुंबई हायकोर्टाचे, नंतर इंद्रजित सावंत साहेब जे प्रसिद्ध इतिहासतज्ज्ञ आहेत, वसंत मुळीक साहेब, बबनराव रानगे साहेब, अनिल गुजर साहेब, प्राचार्य जे के पवार साहेब की ज्यांचा छत्रपती शाहू महाराजांवरती फार मोठा अभ्यास आहे, अशी मोठमोठी लोकं, राजू आवळे साहेब, उदयसिंग पवार साहेब, भारत पाटील साहेब, डॉक्टर सूरज पवार साहेब, शिवराजसिंग गायकवाड साहेब, रामराजे कुपेकर साहेब, तात्यासाहेब कांबळे, संजय सावंत साहेब आणि संपतराव पाटील, वेगवेगळ्या सर्व सामाजिक संघटनाच्या, राजकीय पक्ष पार्ट्यांच्या लोकांना, वेगवेगळ्या लोकांना आम्ही बोलवलेलं आहे. त्यामुळे हा कार्यक्रम काही लोकांच्या डोक्यात असेल की कदाचित हा पॉलिटिकल अंगाने घेतलेला आहे, तर तो बिलकुल त्यांचा तो एक शाप खोटा आहे. कारण हा कार्यक्रम छत्रपती शाहू महाराजांच्या राज्याभिषेकाचा कार्यक्रम आहे. कारण भारताच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आणि खास करून KOLHAPURच्या इतिहासामध्ये एकशे तीस वर्षामध्ये शाहू महाराजांचा राज्याभिषेक ना इथल्या महानगरपालिकेनं साजरा केला, ना इथल्या शासनानं साजरा केला किंवा महाराष्ट्र शासनानं साजरा केला. उद्या या राजाचा एक जवळपास राज्याभिषेक दिवस आहे आणि राज्याभिषेक दिवस असताना इथल्या महानगरपालिकेला सुद्धा माहिती नाही आहे, इथल्या राज्य शासनाला माहिती नाही, ही खेदाची बाब आहे. खरं तर या गोष्टीचा मी जाहीर निंदा करतोय, निषेध करतोय. याच्यामध्ये आपण साथियो तीन विषय महत्त्वपूर्ण लावलेले आहेत. या तीन विषयाच्या अनुषंगानं चर्चा होणार आहे. विषय फार मोठे आहेत, त्याच्यामधला एकच विषय मी वाचून दाखवतो. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हेच मूलनिवासी बहुजन समाजाच्या प्रतिनिधित्वाचे खरे जनक आहेत. हा एक महत्त्वपूर्ण विषय आहे, कारण राजर्षी शाहू महाराजांनंतर आम्हाला दूरदर्शी राजा कोणी भेटला नाही आहे आणि म्हणून आमच्या बहुजन समाजाची S C, S T, O B C मायनॉरिटीची आज जी अवस्था झालेली आहे ती दुसऱ्याच्या हातची आम्ही खेळणे बनून राहिलेलो आहे. ते खेळणे आम्ही बनून का राहिलो? कारण विचारवंत राजा, दूरदृष्टीचा राजा आम्हाला त्यांच्यानंतर भेटलेला नाही. आणि या विषयावरती, अशा तीन विषयावरती प्रामुख्यानं मार्गदर्शक होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय बहुजन नायक, मूलनिवासी नायक, बहुजनांचे नेते आदरणीय वामन मेश्राम साहेब आपल्या या KOLHAPURच्या नगरीमध्ये येत आहेत साथियो आणि या कार्यक्रमाची अध्यक्षता करणार आहेत. अनेक मान्यवर, वेगवेगळ्या पक्ष, पार्टी, संघटना याच्यामध्ये आम्हाला समर्थन दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत, कारण हा कोणत्या संघटनेचा किंवा एका पार्टी संघटनेचा कार्यक्रम नाही, तर हा राजाच्या राज्याभिषेकाचा कार्यक्रम असल्यामुळं KOLHAPURामध्ये तर लोकांमध्ये खास करून उत्साह आहेच आहे, परंतु याला महाराष्ट्रातून सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत. या वर्षी शाहू महाराजांच्या जन्माला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि आत्तापर्यंत जेवढं शाहू महाराजांवरती साहित्य उपलब्ध झालं, बहुतांशी साहित्यामध्ये राज्याभिषेकाच्या अनुषंगानं माहिती उपलब्ध होत नव्हती. अनेक इतिहास तज्ज्ञकारांनी अभ्यास करून ती माहिती उपलब्ध केलेली आहे आणि ती आमच्याकडे माहिती आल्यानंतर प्राध्यापक डॉक्टर विलास खरात, जे doctor Babasaheb Ambedkar research centre नई दिल्लीचे जे डायरेक्टर आहेत, यांच्या माध्यमातून त्यांच्या टीमनं अभ्यास करून ही डेट पुढं काढलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही सम विचार केला, एकशे तीस वर्षात जर राज्याचा राज्याभिषेक झाला नसेल तर आमचं आद्य कर्तव्य बनतं आहे. KOLHAPURच्या नगरी लोकांच्या लक्षात नसेल, महाराष्ट्र शासनाच्या लक्षात नसेल, महानगरपालिकेच्या लक्षात नसेल, पण जर आमच्या लक्षात आलेलं आहे तर महाराष्ट्राच्या लक्षात आणून देणं आमचं कर्तव्य होतं आहे. म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेत आहे. या कार्यक्रमाला जरी आम्ही वर्तमान शाहू महाराजांना बोलवलं असलं तर ते या अनुषंगाने बोलवलेलं आहे, ते काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहे म्हणून नाही, तर ते राजाच्या घराण्यातले आहेत, वर्तमान शाहू महाराज आहेत आणि ते राजाचे नातू आहेत आणि राजाचा राज्याभिषेक होत असताना त्यांच्या नातवाला डावलणं म्हणजे त्या घराण्याचा अपमान होय. आणि म्हणूनच आम्ही राजांना, वर्तमान राजाला बोलवलेलं आहे, ते येणार सुद्धा आहेत, या कार्यक्रमाचं उद्घाटन सुद्धा करणार आहेत.